असेल, हे रात्रीच आहे, आज नाही घेतलं मी. तर पेशंटला विचारा, मी स्पायनल देताना किती प्रिक केले. विनाकारण खोटा आरोप नका करू माझ्यावर.
तुमच्या कामाबद्दल नाही बोलत आहे ते, पण तेव्हा तेव्हा ड्रिंक्स वगैरे करून इथं चालतात का? तर मग आम्हाला प्रश्न पडतो ना की कसं चालतं?
उचलला नाही का?
नाही, लावा तुम्ही, मी बोलते.
मी कबूल करत आहे ना, मी रात्री ड्रिंक घेतली होती हे कबूल करतो मी. त्यासाठी मी माफी मागतो.
हो, अंदर राहा.
रात्री घेतली होती, पण आज काहीच नाही घेतली.
तुम्ही आता दवाखान्यामध्ये होणारे हे गैरप्रकार याच्यावर काय करायचं?
कबूल करत आहे की रात्री घेतली होती.
ताई, याच्यावर एकच उपाय आहे. कसं आहे, हे झाड जे आहे हे झाडच खराब आहे. पत्ते छाटून तर फायदाच नाही. मी पहिल्या अरुण लगेच लागेल तेवढ्या वेळेस बोललो, म्हटलं तुमची सत्ता आहे, याला इथून हाकला.
चिवटे साहेबांना कॉल करू का मी?
हो, हे माणूस म्हणते हो करतो करतो. साळुंके
चिवटे साहेबांना कॉल करू का मुंबईला?
तो आपल्या इथे नाही पाहिजे ताई. कसं आमच्या हातामध्ये काहीच नाही, तो इथेच नाही पाहिजे आपल्याला. साळुंकेमुळे सगळं होत आहे.
नाही नाही, कोण्या ठराविक व्यक्तीसाठी नाही, जबाबदार सगळेच लोक आहेत.
नाही.
वरून.